तर हॅलो भावानो, हॅलो, सॉरी, हॅलो भावानो, कसं काय आहे? तर मजेमध्ये असतील. तर आता आलो आहे दुसऱ्या ठिकाणी. आता बघू शकता कुठे होऊन राहिलं. तर हे बघू शकता, म्हणजे चालले चारा आहे, बघू शकता. ऊसाच्या बाजारात चालली आहे म्हणजे बघू शकता. हा आजचा दिवस कसा तो काय जातो बघू शकता. आता जाऊ पुढं. आता मी होऊन राहिले आता, हे बघू शकता. तर आज पुढं भेटू पुढ्या ब्लॉकमध्ये. इथे दुसऱ्या ठिकाणी आलो, बघू शकता, बघू शकता पाणी येतं. पतंग इथं अटकेली बघ. ठीक आहे, पाणी आहे बघा. बघा पाणी पाजवलं तर बघू शकता. ते मोटर चालू आहे बघा. बस करून आज उतरण देतो म्हणून तर बघा ते पतंग बघा तुम्हाला दाखवतो. पतंग अटकेली. तर बघा ना, थोडं बोट होतं पुढं ब्लॉकमध्ये. तर बघू शकता आज मस्त पतंग भेटली बघा. गावाकडून पतंग आली, मिठी चालली होत्या, मग आली पतंग बघू शकता. माझ्या वरून चालली होती, मी पाहिली नाही तिला, पण दिसून गेली बघा. ही दोरा आहे, त्या आंबोड मिठी चालली आता. ती बघ वरती बघ, तिला खाली आणतो, तुम्हाला दाखवतो कसं काय पतंग आहे असं. तर भावानं बघू शकता इथल्या वरची पतंग दिसत नव्हती, पतंग इथल्या वर पतंग होती आणि खाली दोरा बघा किती दोरा बघू शकता किती दोरा आहे. हे बरोबर दिसा ना, हे बघा, हे बघा पुरा दोरा आणि ही पतंग बघा दिसतही नव्हती. इथल्या लांब वर पतंग होती आणि तिला वर आणली, खाली आणली. हे बघा, तर हिला जाऊ देऊ, वर सोडून देऊ, जाऊ द्या. काय करता, मेंढर गेली आपली लांब, तिला लांब उडावून देतो ना कोण पण धरण. बघू शकता हे मिठी निघून चालली आता, पण हिला उडावून देतो बिचारीला, कशाला खाली ठेवता का नाही, कोणी उडावून कोणाला भेटन. चालली बघा, अरे हे बघा चालली ती वर. हे बघा दिसते का, हे बघा चालली बघा दोरा बघा. हे बडा इसका फिसका होऊन गेला इथं, बडा दोरा अटकून गेलाय, जाऊ दे. हे बघा लांब गेली बघू शकता. हे बघा चालली वर, हे बघा लांब गेली बघू शकता. हे दिसाना पण आता तर कॅमेरे दिसाना, इथले वर गेली बघा, गेली दोरा होऊन गेला, दोरा किती अटकून गेला इथे बघा, दोरा लय गेला वर बघा. दिसते काय तुम्हाला? काय दिसाना हो, पण द्या सोडून. हे बघा वर दिसाना पण पुरी वर गेली आहे. हे बघा दोरा, हे बघा. जाऊ देऊ, हे बघ गेली सोडून द्या, गेली दोरा. हे बघा बघू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा, हे बघा दिसत पण आहे काही, पण जाऊ द्या. ती बघ गेली लांब, जाऊ द्या. अजून दुसरी भेटू बघा. अजून जे किती जे बघू शकता, झूम करून दाखवतो तुम्हाला, पण नाही दिसू राहिली तुमच्याकडं. तर जाऊ द्या, अजून बघू उतरणची. आज उतरण आहे, कारण की इथं सुरतचा वाडा आहे आमचा. उतरणला इथल्या पतंगी उडवताना सांगायचं कामच नाही. भरपूर पतंगी उडवता, पण आम्ही काही एवढा इंटरेस्ट घेत नाही उडवायचा, कारण की पहिला लई सोपं होता, पण आता सोप नाही राहिला पतंग उडवायचा पण, कारण की आता थोडंसं मोठं झालं, त्यामुळं शोभा देत नाही ना पळायचं. नाही तर असं 20 पण असं तर पतंग्याचा गावाच्या बघत राहिलं म्हणजे पतंग्या गुजरातमध्ये सांगायचं कामच नाही. पतंगी की भरपूर पतंग येतात. चला, अजून भेटू पुढे ब्लॉकमध्ये. मी गेल्या पुढं निघून. चला मग, पुढं भेटू ब्लॉकमध्ये. तर भाऊ, आता बघू शकता इथं आलो आहे. हे बघा, मस्त हे बाता शेत गावले. कुठं चारून टाकलं जरा. कुठं पली का आली काही चालवा होता जरा जरा चारलं होतं काल. इथं टाईट केलं होतं मग. मग काल अर्ध चारलं होतं, मग ते खेळून टाकलं. ते विचारत होते, तुम्ही चारलं होतं का म्हणतो माझा मोठा भाई. बघू शकतो हे भाताची इथे मस्त चारा आहे, बघू शकता. जिमे जिमे चारा आहे, पण पाणी शिरलं आहे, पण चारून नेले पहिल्या वाडीवाल्यांनी, तर मग एवढं काय एवढं भारी नाही, पण मस्त आहे. बघ का नाही. तर भावानो, आज उतरणचं तुमच्या माझ्याकडून परिवाराच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्या परिवाराला. तर आजची उतरण कसं काय आहे ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. कमेंटमध्ये तुम्ही उतरणच्या दिवशी पतंग की तुमच्या उडतात का नाही उडतात ते पण सांगा. आमच्या घरात बघा, वर बघू शकता तुम्ही किती वर जावला पतंग बघू शकता. हे बघा, लागून तिथल्या पतंग येतात हो, बघू शकता तुम्ही वर. हे बघा, तुमच्या पतंग उडावता, तुम्ही उडावता का नाही ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याला आम्ही तर उडवून उडवून थकून गेलो आहे. आता आमच्या ना एवढा उडा नाही वाटत आता. तेव्हा ना आलो तेव्हा आम्हाला पुरं याम लागायचं, पुरं पतंगीवरच धरायचो. किती पतंगी धरल्या तरी पण आम्हाला यामच लागायचं, तरी आमचं पोट पोट भरायचं, पण मन नसं भरत पतंगीने. आता बघू शकता किती मागल्या पतंगी झाली आहेत, पण आम्ही एक पण हात लावत नाही. ती बघा जी एकच धरली आणि घरची माझा नाना भाऊ तर पुरा बेकार आहे ते. तर मग आज ते घरीच राहिला आहे, बघू शकता आम्ही दोन जण. तर मग तो आज घरी राहिला पतंगीसाठीच. तिथल्या पतंगी इथल्या इथं पण किती उडावसान, मन भरतं पोट भरत नाही त्याचं.
नाही आता बघ, ते आता आम्ही दोनच जण तर तो चढवला म्हणजे. हे बघा, परत पतंग बघू शकता. चल भावांनो, थोडंसं पुढं ब्लॉक. हॅलो भावांनो, आता बघून घ्या, दुसऱ्या ठिकाणी आलो. मस्त चारा आहे, मस्त सापडलाय. तर आज बघा, इथल्या पतंग उडालता एक इथं माझ्याजवळ पडी, बघू शकता तुम्ही. बघा. नुसत्या मेंढरा तिला झाली तिथं मी पतंग. हे बघा, अजून येऊ जाता बघा, वरती बघा. हे बघा. ही बघा कशी पतंग. हे बघा, मग जी आलं कधी ती हिला आलं कधी अटकून गेली इथं. हे बघा, ते बघ मोठा भाऊ पण तिकडे उडावते मेंढराकडे, तिकडे मीडिया चरवता. ते एक पडी पतंग येऊ घ्या, तिकडे उडावते ते बघा. आणि हे बघा, तर आपण हिला पण राहत चगाव. बघा मग कसं काय चगत हा मग. जाती का नाही जाती काय जाऊ बघा. अरे थोडी रकम बघू तू. हे बघा, चालली आता. अरे, अरे, अरे. पुढं पुढं जेती ती पण पुढं पुढं जेती थोडंसं तेच. बघा आता, आता जाईन ती सप सप. बघा, चालली आता म्हणजे. हे बघा, एकच हाताने उडवून घेतो आपण. अरे दोरा छोटा आहे ना हो. हे बघा, दोरा इथला जी बघू शकता, दोरा इथला झाला. तिच्या आईचं तमाल. ही किती जायची बघा. याळ पण इथं डोळा हो. होने होने ना देंगे. आजचं गाणं पुरं एकदम भारी हो का. टक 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 चालेल चालेल चालेल. हे घ्या, काय नाही हो, छोटा दोरा आहे, मग काय उडायची ती. हे चल पुढं जाऊ आपण, अजून पुढं दाखवतो तुम्हाला. तर हॅलो भावांनो, आता आलो घरापाशी. हे बघू शकता, मस्त चारा आहे घराजवळ पण. ते मस्त घराजवळ होतं, मस्त चारा पण आहे. हे बघू शकता, भाताचा वावर आहे, बघू शकता. या मस्त लटकले आता, घराजवळ येऊन लागलो आता. हे इथं पलीकडे ठाक्याचा वाडा आहे, या डुबून गेला, पाहू शकता. हे बघा, हा, हा. बघा आपले मेंढर कशी चालू, एकदम टॉपमध्ये चालू मेंढर. बघा, बघू शकता या बा, हे एकदम टॉपमध्ये चालू, बघू शकता. ते तिथे वाडा आहे हो. ते बघा. हाय. हे बघा शेळी कशी लागली. हाय रे, हाय रे.
तर भावानो, आजचं इथलंच. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.